नमस्कार. हे शेंगदाणे भाजत ठेवले आहेत. मस्त 2 मोठे चमचे शेंगदाणे आहेत. आता ह्या 4 हिरव्या हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत भाजायला आणि एक मोठा गड्डा लसणाचा टाकला आहे. आता ही थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकली आहे. हे सगळं आपण पहिले शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले होते. थोडे भाजून झाल्यानंतर हे सगळं टाकायचं आहे. तर लसूण, कोथिंबीर आणि मिरची. आता त्याच्यानंतर आपण हळूहळू एक एक जिन्नस भाजून घेणार आहोत. थोडा लसूण भाजून झाला की नंतर मग आता हे अद्रक टाकलंय, अर्धा इंच अद्रक टाकले. अद्रक टाकून झाले की नंतर हे 1 चमचा जिरे टाकले. आणि हे 1 चमचा धने टाकलेत. आता परत हे हलवायचं आहे चांगलं चांगलं याला भाजून घ्यायचं. आणि हे 1 मोठा चमचा तीळ टाकलेला आहे. आता हे चांगले भाजून घ्यायचं आहे. आणि आता हे मुट्ठी भरून कढीपत्ता होता तो टाकलाय. आता कढीपत्ता पण चांगला त्याच्यातला मॉइश्चर सुकूपर्यंत आपण सगळं भाजून घेणार आहोत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि हे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. 1 चमचा मी मीठ टाकले, सैंधव मीठ आहे. हे बघा, ही चटणी अशी ही वाटून तयार आहे. ही आपण कशासोबतही खाऊ शकतो. एकदम गावाकडची चटणी बनवलेली आहे. तर तुम्ही हे बनवून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, ही चटणी भाकरीसोबत, भातासोबतही खाऊ शकतात. एकदम छान लागते मस्त. वरती थोडंसं तेल नाही तर तूप असलं की अजूनच छान लागते. तर तुम्ही ही चटणी एकदा करून बघा मस्त. आणि ही चटणी चांगली 10 दिवस टिकू शकते, कारण ह्याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा बिलकुल अंश नाही आहे. धन्यवाद.